जो गुन्हा दाखल झाला होता, सर्वोच्च न्यायालयानं तो गुन्हा रद्द ठरवत काही परखड मतं मांडलेली आहेत.
परखड मतं म्हणजे अशी आहेत, इम्रान प्रतापगडीच्या बाबतीमध्ये त्यांनी जे गाणं केलं होतं गुजरातच्या एकंदर स्थितीवर, त्याच्यावर गुजरातमध्ये गुन्हा दाखल झाला. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्तींनी त्याच्यावरती काल जे भाष्य केलं ते अत्यंत महत्वाचे आहे आणि महाराष्ट्रात जो कुणाल कामराचा विषय चालू आहे त्या संदर्भात ते अत्यंत महत्वाचं आहे. सुप्रीम कोर्टने सांगितलं की एका कवितेमुळे, एका व्यंगामुळे, परखड भाष्यामुळे सरकारला किंवा राजकारण्यांना एवढं अस्वस्थ व्हायचं कारण नाही. हा प्रत्येकाचा अधिकार आहे. व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं महत्व आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि अशा प्रकारे गुन्हे दाखल करणं, दहशत आणि धमक्या देणं हे योग्य नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाने जे मत व्यक्त केलं आहे ते महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी, खास करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, ज्यांनी कुणाल कामराला eknath shinde यांची माफी मागा असा जो सल्ला दिलेला आहे कायद्याच्या पलीकडे जाऊन, आणि eknath shinde यांच्या गुंडांनी कुणाल कामराच्या स्टुडिओवर जाऊन जो हल्ला केला, उद्ध्वस्त केला आणि त्याला ठार मारण्याची धमकी दिली, त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल काळजीपूर्वक नजरेखालून घातला पाहिजे, जर त्यांना न्यायाची बूज असेल तर. या महाराष्ट्रामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य याचा जवळजवळ मुडदा पडलेला आहे आणि एक प्रकारे गुजरात पॅटर्न इथे राबवला जातो किंवा उत्तर प्रदेश पॅटर्न, योगींच्या राज्यातही तेच चाललेलं आहे, मध्य प्रदेशातही तेच चाललं आहे. महाराष्ट्र थोडा वेगळा असं आम्हाला वाटलं होतं, पण देवेंद्र फडणवीस, eknath shinde हे त्याच मार्गाने चाललेले आहेत आणि अजित पवारांचा मार्ग मला वेगळा दिसतो. अजित पवारांना हे सगळं मान्य दिसत नाहीये, त्यांची भूमिका, त्यांची भाषा वेगळी आहे, पण ते बिचारे आतमध्ये या दोघांच्या कैचीमध्ये अडकलेले दिसत आहेत.
राऊतसाहेब, कुणाल कामराला मद्रास उच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. सात एप्रिलपर्यंत त्याला अटकेपासून संरक्षण आहे, पण एकतीस तारखेला कुणाल कामरा मुंबई पोलिसांना चौकशीसाठी सामोरा जाणार आहे.
हो, माझ्याशी कालच त्याचं माझं बोलणं झालं.
अच्छा, म्हणजे तुमचा आणि त्याचा संपर्क आहे, संवाद आहे.
नाही नाही त्या, मी त्यांना म्हणालो की आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे.
संपर्क तुका अतिरेकी आहे? कुणाल कामरा अतिरेकी, देशद्रोही, हा कोण आहे तो?
नाही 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 तो अतिरेकी नाही, पण शिंदे गटाकडून असं वारंवार सांगितलं जात आहे की संजय राऊत आणि कुणाल कामरा यांचं एकूण मिलीभगत किंवा कन्सर्नने या सगळ्या गोष्टी होतात.
तो अल कायदाचा मेंबर आहे का? बघा, शिंदे का असतं मिलीभगत आहे? कुणाल कामरा हे या या देशातला एक कलाकार आहे, एक कवी आहे, एक लेखक आहे.
कारण तुमचा त्यांनी मुलाखत केली होती, पॉडकास्ट झालं होतं तुमचं, तुमच्या बरोबरचे त्यांचे फोटो आहेत, त्यामुळे असं म्हटलं जात आहे की हे
म्हणून त्यांना शिंदे म्हणतात म्हणजे काय झालं? शिंदे कोणाबरोबर फोटो आहेत ते आम्ही काढू का? कुणाल कामरा हा देशद्रोही आहे का? कुणाल कामरा हा दहशतवादी आहे का? कुणाल कामरा हा फुटीरतावादी आहे का? कुणाल कामरा हा बेईमान गद्दार आहे का? नाही. देशाच्या बाबतीत कुणाल कामरांनी मला विचारलं, मी म्हटलं आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे. हा देश घटनेनुसार चालतो, संविधानानुसार चालतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये असे हल्ले शारीरिक आणि इतर हे आपल्याला सहन करावे लागतात. आम्ही सुद्धा सहन केलेले आहेत. तेव्हा तुम्ही सुद्धा महाराष्ट्रात येऊन कायदेशीर कारवाई जर कोणी केली असेल तर आपण त्यांना सामोरं जायला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही मध्ये म्हणालात की कुणाल कामरा आणि माझा डीएनए एकच आहे. आता तुम्ही म्हणतात की कुणाल कामराशी तुमचं बोलणं होतं आहे.
मग काय बोलणं का होऊ नये?
तर इतकं हा नाही नाही इतकं इतके मधुर संबंध कसे काय?
उद्या जर माझ्यासमोर प्रधान प्रधानमंत्री मोदींशी माझं बोलणं होऊ शकतं, अमित शहांशी बोलणं होऊ शकतं, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणं होऊ शकतं. माणसानं भिंती उभ्या केलेल्या नाही आहे त्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये. कोणी कोणाशी बोलायचं नाही, का बोलायचं नाही? माझा परत तोच प्रश्न आहे. eknath shinde यांच्या लोकांना कुणाल कामरा त्यांचा शत्रू वाटतोय म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलायचं नाही का? आम्हालाही वाटतं नरेंद्र मोदी आणि अमित शहा या राज्याचे शत्रू आहेत, ते त्यांच्या पायाशी जाऊन बसतात ना. या महाराष्ट्राला असं वाटतंय अमित शहा आणि नरेंद्र मोदी या महाराष्ट्राचे शत्रू आहेत, पण eknath shinde आणि त्यांचे लोक त्यांच्या पायाशी बसतात. आम्ही आमच्या भूमिका मांडत राहू.
नाही, पण विधिमंडळात जो हक्कभंग ठराव सादर केला होता सुषमा अंधारे आणि कुणाल कामरा, तो आता प्रस्ताव मान्य केला गेला, म्हणजे तो दाखल केला गेला आहे आणि आता सुनावणी त्यावर होईल.
अहो करू द्या ना, काय बघा. अहो पण त्याच्यावरती आमचं काय म्हणणं आहे का? त्यांचा अधिकार आहे आमदारांचा हक्कभंग आणण्याचा, त्यांनी आणला, आमचे लोक त्याला उत्तर देतील.
कालच प्रताप सरनाईक यांनी देखील कुणाल कामरा याच्यावर आरोप केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की उमर खालिद जो दिल्ली दंगलीचा मास्टर माइंड होता तो आणि कुणाल कामरा हे एकत्र होते, त्या त्याचमुळे नागपूर दंगलीमध्ये देखील कुणाल कामराचा हात असेल.
बघा, प्रताप सरनाईकांनी अभ्यास करावा असं मला वाटतं. त्यांचं परिवहन खातं आहे, परिवहन खात्याच्या संदर्भात खूप प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांनी त्यावर बोलावं. उमर खलीद असेल, कुणाल कामरा असतील, वरुण ग्रोवर असेल, हे सगळे त्यांचं काम करत असतात. तुमच्यावर टीका केली म्हणून ते शत्रू देशाचे किंवा राज्याचे ठरत नाही. तुम्हाला त्यांना उत्तर द्यायचा पूर्ण अधिकार आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने देऊ शकता. तुम्ही त्यांच्यावर हल्ला केलाय, तुम्ही त्यांचं स्टुडिओ तोडलेला आहे, ही उत्तर देण्याची पद्धत नाही. तुम्ही म्हणजे बाळासाहेब ठाकरे नाही, लक्षात घ्या. तुम्ही फार किरकोळ लोक आहात. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर तुम्ही स्वतःची तुलना करू नका. तुम्ही अत्यंत चिल्लर लोक आहात, हे मी परत सांगतो. त्याच्यामुळे तुम्ही कायद्याच्या बाबतीत जर काही भूमिका घेणार असाल तर तुम्ही ती घ्यावी, जरूर घ्यावी. आणि कुणाल कामरानं महाराष्ट्रात येऊ नये किंवा इकडे जाऊ नये हे तुम्ही कोण ठरवणार? तुम्ही त्याचा मर्डर करणार आहात का? खून करणार आहात का? तर जाहीर करा आम्ही त्याचा खून करतोय म्हणून,
नाही, कदाचित कदाचित
इशारा तर दिला होता थर्ड डिग्री.
करा ना.
कदाचित एकतीस तारखेला जेव्हा कुणाल कामरा मुंबईत येईल तर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते.
काय कसली कायदा, यांचं राज्य आहे म्हणून कायदा सुव्यवस्थेवरती गप्पा मारतात.
यासाठी
हे म्हणजे गल्लीतल्या टोळ्या आहेत या. हे जे दाऊद इब्राहिमनं किंवा त्या वेळेला जेव्हा भाडोत्री गुंड पोचण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट किलर्स नेमले होते पैसे देऊन, तसे सगळे कॉन्ट्रॅक्ट किलर्स आहेत ते राजकारणातले. पैसे आहेत, उद्या यांच्याकडे पैसे नसतील तर हे सगळे त्यांचे कॉन्ट्रॅक्ट किलर्स आहेत, ते दुसऱ्या पक्षात जातील. ajit pawar गटामध्ये असतील किंवा भाजपकडे असतील किंवा शिंदेकडे असतील, हे सगळे भाडोत्री गुंड आहेत. ज्या दिवशी सत्ता बदलेल तेव्हा आमच्या दारामध्ये बाहेर उभे असतील ते. They all are contract killers. मी तुम्हाला सांगतो, आम्ही यांना ओळखतो. कधी काळी ह्यांनी आमच्यासाठी सुद्धा काम केलेलं आहे. बोले हो गया अपना, चले खतम हो गया.
राऊत साहेब, आणखी एक विषय नाही नाही राऊत साहेब आणखी एक विषय आहे की भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी आता स्वतःच्याच सरकारला घरचा आहेर दिलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की छत्रपती असतील किंवा महापुरुष असतील यांच्या अवमान प्रकरणी दहा वर्षांची शिक्षा करण्याचा कायदा करा. तुम्ही विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवा आणि त्यात हा कायदा मंजूर करून घ्या, आणि असं न केल्यास तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना प्रोत्साहन देतात असाच एक संदेश जाईल.
बघा, श्रीमंत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे फार लॉजिकल बोलतात आणि त्यानुसार ते बोललेले आहेत. मगाशी ज्यांना कुणाल कामराला पाय ठेवू द्यायचा नाही असं जे म्हणतायत त्यांनी प्रशांत कोरटकर विषयी काय भूमिका घेतली? राहुल सोलापूरकर मोकळाच आहे ना अजून. हे सगळे जे गुंड आहेत हे आपल्या नेत्याच्या अस्मितेविषयी एवढे उड्या मारतायत, त्यांनी प्रशांत कोर कोरटकर विषयी काय भूमिका घेतली? राहुल सोलापूरकर सोडून द्या.
बेळगावमध्ये मराठी माणसांवर हल्ले झाले गेल्या महिनाभरामध्ये. आमची शिवसेना, मूळ शिवसेना कोल्हापुरात आणि बेळगावात आंदोलन करते आहे. शिंद्यांचे हे लोक ज्यांनी स्टुडिओ तोडला कुणाल कामराचा, त्यांनी बेळगाव प्रश्नावर परवा आठ दिवसापूर्वी काय भूमिका घेतली मला सांगावं ना. हे जे प्रताप सरनाईक बोलतात ना, त्यांच्याच एसट्या तोडल्यात ना, का गप्प बसले? जावं बेळगावला त्यांनी. एकनाथ शिंदेचे किती लोक बेळगावात गेले मराठी लोकांना संरक्षण द्यायला आणि कोल्हापुरात गेले बॉर्डरला. आमचे जिल्हा प्रमुख, आमचा तालुका प्रमुख, आमचे शिवसैनिक, त्यांना अटका झाल्या. तुम्हाला कुणाल कामराची पडली आहे, हा तुम्हाला उमर खालिदची पडली आहे, हा धंदे बंद कराय
प्रशांत कोरटकर संदर्भातलाच विषय आहे की प्रशांत कोरटकर यांच्या यांच्याकडची जी रोल्स रॉईस होती ती कोणालाही सापडत नव्हती, मात्र ती एबीपी माझाच्या एका एक्सक्लुझिव्ह रिपोर्टमध्ये
सर, लास्ट हिंदी में सर.
आहे ना, त्याच्यावर बोला म्हणावं.
सापडलेली आहे. काय वाटतं?
आणि आज मी वृत्तपत्रात वाचलं, जो तेलंगणात गेला प्रशांत कोरटकर, ती गाडी कोणाची होती? ती गाडी मुख्यमंत्री कार्यालयातल्या एका अधिकाऱ्याची. म्हणजे प्रशांत कोरटकरला वाचवण्यात, लपवण्यात मुख्यमंत्री कार्यालयाचा हात आहे ना. आपणच दिल्यात बातम्या असत्या.
सर, हिंदी सध्या हिंदी में
संतोष देशमुख संतोष
बोलिए.
दौरे सर, मद्रास हाई कोर्ट ने कमाल काम
देशमुख संदर्भातला एक शेवटचा मराठी सर.
हाँ,
का, कुणाल कामरा को एंटीसिपेटरी बेल दी गई है और इकतीस तारीख को वो यहाँ आने वाले हैं मुंबई में. किस तरह से देखते हैं? और आपने कहा कि आपकी बातचीत भी हुई.
बात ऐसे मेरी सबसे बात होती है.
हाँ.
मैं मेंबर ऑफ पार्लियामेंट हूं, मुझे कोई भी फोन कर सकता है. जब महाराष्ट्र में लॉ एंड ऑर्डर का प्रश्न निर्माण होता है तो ऐसे लोगों से हम देखते हैं कि बाबा आप ये शांति से लीजिए, कुछ करो. मैंने इतना ही कहा है कि आप कानून के सामने जाकर अपनी जो बात है वो रखो, कानून से मत भागो. मुंबई पुलिस है, बहुत निष्पक्ष पुलिस है मुंबई की. चाहे कुणाल कामरा का स्टूडियो तोड़ने में उनका वो देखते रहे, स्टूडियो तोड़ते रहे, पुलिस देखते रहे, वो छोड़ दीजिए. लेकिन मैं मानता हूं कि कुणाल कामरा को मुंबई में आकर अपनी बात रखनी चाहिए और उनको जो कहना है वो पुलिस के समक्ष कहना चाहिए. और मैं ये भी मांग करता हूं सरकार से, जब मुंबई में कंगना राणावत के और हमारा झगड़ा हुआ था तो नरेंद्र मोदी जी ने कंगना राणावत को स्पेशल प्रोटेक्शन दिया था सेंटर का, वैसा प्रोटेक्शन कुणाल कामरा को देना चाहिए. स्पेशल फोर्स दिया था रक्षा के लिए कंगना राणावत के लिए, क्योंकि उनको लगा कि हम उनके ऊपर हमला करेंगे. हम किसी महिला के ऊपर हमला नहीं करते, हम नामर्द नहीं है. तो उस प्रकार का प्रोटेक्शन और सुरक्षा व्यवस्था कुणाल कामरा को भी देनी चाहिए.
सर, ये कहा जा रहा था कि आप के कहने पे कुणाल कामरा ने इस तरह से स्टेटमेंट, मतलब आपकी पार्टी के कहने से, अब आप बोल रहे हैं कि आपकी बातचीत हुई है, तो किस तरह से देखते हैं, क्या कहना चाहते हैं?
कुणाल कामरा का टेररिस्ट है? कुणाल कामरा अलकायदा का मेंबर है.
हुर्रियत का मेंबर है? कौन है? हिजबुल का मेंबर है? कुणाल कामरा एक देश का नागरिक है, मुंबई में रहता है, मुंबई का नागरिक है. कुणाल कामरा एक कलाकार है, एक लेखक है, एक कवि है, एक स्टैंड अप कॉमेडियन है जाने माने. तो उनसे बात करना गुनाह है क्या? ठीक है, उनकी बात किसी को अच्छी नहीं लगी है, eknath shinde के लोगों को अच्छी नहीं लगी है, तो उनकी बात है, तो उनको जवाब दे सकते हैं. लेकिन भारतीय जनता पार्टी के बहुत से साथी हैं जो मुझे पसंद नहीं करते, लेकिन जब सामने आते हैं तो हम बात करते हैं. हमारे पुराने दोस्त है, ये देश है, संविधान में मुझे अधिकार दिया है ना.
सर, इमरान प्रतापगढ़ी को राहत मिली सुप्रीम कोर्ट ने, जो उन्होंने एक पोइट्री लिखी थी उसको लेके, किस तरह से देखते हैं?
पोएट्री बहुत ही अच्छी लिखी थी, जैसे कुणाल कामरा ने एक पोएट्री लिखी. भाषा भाषा का फर्क होता है. इमरान प्रतापगढ़ी एक शायर है और कुणाल कामरा एक व्यंगकार है. तो पोएट्री दोनों ने लिखी है. तो उस पोएट्री के बारे में एफ I R lodge करने की बात रही तो सुप्रीम कोर्ट ने कहा है ये गलत है. एक कवि के ऊपर जो लिखा है उसका अभिव्यक्ति स्वातंत्र्य है, आप उनको इस तरह से खत्म नहीं कर सकते. एक व्यंग है, एक कवि जो लिखता है उससे सरकार को इतना अस्वस्थ होने का कारण नहीं है. यही बात मैं कुणाल कामरा के बारे में बोल रहा हूं. ये गुंडे छोड़कर आप क्या करोगे? आज गुंडे आपके पास है, सत्ता जाएगी, वही गुंडे हमारे पास रहेंगे. वो सत्ता का खेल है और क्या है.
सर, एक सर, एक आखिरी सवाल सर, सर हिंदी का एक आखिरी सवाल.
राऊत साहेब, राऊत साहेब, फक्त एक मराठी. राऊत साहेब, एक राऊत साहेब,
सर, डोनाल्ड ट्रम्प ने तारीफ की है, प्रधानमंत्री की तारीफ की है डोनाल्ड ट्रम्प ने, फिर से कहा कि अच्छे प्रधानमंत्री हैं, मेरे अच्छे दोस्त हैं.
बात ऐसी है, बहुत अच्छी मैं तारीफ की तो मैं ये बात को मानता हूं कि प्रधानमंत्री तारीफ करने लायक है, लेकिन जब अभी अभी हमारे प्रधानमंत्री व्हाइट हाउस गए थे तो उनको रिसीव करने के लिए यही ट्रम्प ने देश के प्रधानमंत्री, भारत के प्रधानमंत्री को एक जूनियर लेडी ऑफिसर को भेजा था बाहर, उसका जवाब दीजिए.
राऊत साहेब, एक मराठीत हवा आहे की एकतीस तारखेला कुणाल कामरा मुंबईत येईल, त्यावेळेस कदाचित जे आक्रमक शिंदे शिवसेना आहे त्याच्यापासून धोका असू शकतो. अशा वेळेस काय वाटतं की मुंबई पोलिसांनी किंवा काय त्याच्या जीवाचा
जेव्हा कंगना राणावतचा आणि आमचा एक वाद झाला, तिने मुंबईला पाकिस्तान म्हटलं. काय म्हटलं? पाकिस्तान. मुंबई हे पाकिस्तान आहे. याच्यावर मुंबईचे लोक चिडले. मुंबईला पाकिस्तान कर, तुम्ही आमच्यावर टीका करा, आमच्या पक्षावर टीका करा, तुम्ही मुंबईला पाकिस्तान म्हटल्यावरती जो वाद झाला त्याच्यानंतर केंद्राला असं वाटलं की कंगना राणावतला धोका निर्माण होऊ शकतो. त्यांनी मुंबईमध्ये कंगना राणावतला केंद्र सरकारची सुरक्षा व्यवस्था दिली. सत्तावीस सशस्त्र पोलीस, किती? सत्तावीस.
मग त्याच प्रकारची सुरक्षा व्यवस्था त्याच कारणासाठी कुणाल कामराला मिळाली. मुंबईत येतील कुणाल कामरा ज्या दिवशी, तेव्हा ही जबाबदारी मुंबई पोलिसांची आहे, मुंबई पोलीस आयुक्तांची आहे, राज्याच्या पोलीस महासंचालकांची आणि राज्याच्या गृहमंत्र्यांची आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी सुपारी घेऊ नये कुणाल कामराला मारण्याची पोलीस असताना, हे पण मी सांगतोय. मी त्यांना सांगितलेलं आहे, कायद्याचं पालन सगळ्यांनी केलं पाहिजे, आपण कायद्यासमोर उपस्थित राहिलं पाहिजे. कायदा सगळ्यांसाठी समान आहे आणि कायदा समान आहे सगळ्यांसाठी हे सिद्ध करण्याची जबाबदारी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे.
तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला एक प्रत्यक्षदर्शी होता, ज्याने पोलीस स्टेशनला ज्यावेळी त्यांचं अपहरण झालं त्यावेळी तो पोलीस स्टेशनला गेला होता आणि त्याने पोलिसांना जाऊन सांगितलं, मात्र पोलिसांनी त्याला तीन साडेतीन तास बसवून ठेवलं, त्याची तक्रार देखील घेतली नाही. मग पुढचं अपहरण झालं नसतं, पुढची हत्या देखील झाली नसती.
नक्कीच.
काय वाटतं?
नाही नाही, हे गृह खात्याचं अपयश आहे. बीडचं पोलीस खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्या नकाशावर आहे की नाही गृहमंत्री म्हणून, अजूनही हा प्रश्न आमच्या समोर आहे. तेव्हा सोडून आजही आजही बीडचं पोलीस खातं हे मुंबईतून नियंत्रण केलं जात नसून कोणीतरी एक वेगळी अज्ञात शक्ती आहे, ते आजही बीडचं पोलीस खातं नियंत्रित.